दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांतिदल मंडळ आणि अंगणवाडीतर्फे ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. कार्याध्यक्ष सुभाष जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी आणि प्रियंका सागर अहिराव अध्यक्ष दोन हजार पंचवीस हे यावेळी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर तत्काळ अंगणवाडी व शाळेतील सर्व बाळगोपाळ विद्यार्थ्यांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात सेविका अनिता पगारे, सरला कांबळे, मंगला पवार, लुठे प्रसाद बावरी व अध्यक्ष श्याम पवार, राजेंद्र नेरकर सरचिटणीस, किरणसिंग पवार Nashik शहर अध्यक्ष, अनिल जाधव शाखाध्यक्ष, विजय पवार, प्रतापसिंग पवार, संजय तेजाळे, नितीन काथवटे, नितीन खैरनार, कैलास दाते, डॉक्टर संदीप भानोसे, बापू पुजारी, महादू बेंडकुळे, राजू गाडगीळ, सागर अहिरराव, प्रकाश गायकवाड, भूषण सतभैया, कृष्णा पवार, तथागत तेजाळे, कुमार शेख, भारत शेट्टी, लता दोंदे गायकवाड, जयश्री सतभैया बावरी आदी मान्यवर कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळा तसेच अंगणवाडीतल्या शेकडो बाळगोपाळांच्या सहभागामुळे वातावरण देशभक्तिमय आणि उत्साहवर्धक झाले. देशभक्तीच्या जयघोषात पार पडलेला हा सोहळा सर्वांच्या मनात अभिमानाची नवचेतना निर्माण करून गेला. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.